जेव्हा मी वाचलेला की असा काही सीन येतोय तेव्हा मी स्वतःच बोललो की नाही, मी मी प्ले करेन तो चौदा वर्षाचा रोल. हा जेव्हा सीन वाचला तेव्हा खरंच माझ्या अंगावर काटे होते जेव्हा मी पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचली या गोष्टी. तिथे त्याचा जो चेंज ओव्हर आहे जयंतच्या लाईफचा, तो हा क्षण आहे. सो जसं तुम्ही बघितलं असेल, हा जो सिक्वेन्स घडतोय हा फ्लॅशबॅकचा सिक्वेन्स आहे आणि त्यामुळे जयंत हा म्हणजे एक टीनेज व्हर्जन ऑफ जयंत तुम्हाला आता बघायला मिळेल येणाऱ्या एपिसोडमध्ये. आणि त्या प्रकारे त्याचा लुक पण असा वेगळा आहे. मी स्वतः मी खूप एक्सायटेड आहे एक चौदा वर्षाचा जयंत प्ले करायला. बट येस, जयंत का असा आहे हा प्रश्न आतापर्यंत सगळ्या प्रेक्षकांना पडला आणि आत्ता आपण त्याची त्याची पास्ट लाईफ काय आहे हे आपण आता येणाऱ्या एपिसोडमध्ये बघतोय. त्यातलाच हा सिक्वेन्स आहे. एक त्याच्याच फॅमिली मेंबरमधलं एक खूप जवळचं असं व्यक्ती असतं जे त्याच्यावर इन्फ्लुएन्स करत असतं, त्यामुळे असं काही त्याच्या लाईफमध्ये घडत असतं. सो ते तुम्हाला एपिसोडमध्ये बघायला मिळेलच. But at the same time तो सिक्वेन्स आम्ही शूट करतो आणि पावसामुळे आम्ही आता थांबलेलो आहे, त्यामुळे अजूनही माहीत नाही की हे कसं काही शक्य होईल. बट तिथे त्याचा जो चेंज ओव्हर आहे जयंतच्या लाईफचा, तो हा क्षण आहे. आणि ह्या क्षणात म्हणजे तुम्ही एपिसोडमध्ये बघालच की तो ज्या प्रकारे बिहेव करतोय, मे बी तो वेड्यासारखा डान्स करतोय, वेड्यासारखा त्याला हॅपीही होतोय, तो का त्याला आनंद आनंदही होतोय, प्लस तो शॉकमध्ये पण येतो. इट्स हा जो सीन आहे हा एक एक मिक्सचर ऑफ इमोशनचा सीन आहे. आणि ह्या पॉइंटला कोणाच्याही आयुष्यात काय घडतं हे त्या माणसाला कधीच कळत नाही. सो आम्ही खूप प्रयत्न करतोय तो चांगल्या प्रकारे समोर आणण्याचा. सो मे बी तुम्ही स्टे ट्यून राहा आमच्या शोसाठी आणि बघा हा सिक्वेन्स कसा आवडतो की नाही तुम्हाला.
पण मेघनने मेंटली प्रिपरेशन आणि फिजिकली प्रिपरेशन या सीनसाठी किती केले आणि कशा पद्धतीने?
मेंटली तर हो, जेव्हा मी वाचलेला की असा काही सीन येतोय तेव्हा मी स्वतःच बोललो की नाही, मी मी प्ले करेन तो चौदा वर्षाचा रोल, की जेणेकरून काहीतरी वेगळं करायला मिळेल. आणि येस, ॲज अन ॲक्टर तुम्ही ऑलवेज चेज करत असता की काय नवीन करता येईल प्रत्येक सीनमध्ये, प्रत्येक इमोशन, तुमचे फेशियल एक्सप्रेशन काय काय तुम्ही नवीन ॲड ऑन करू शकता. हा जेव्हा सीन वाचला तेव्हा खरंच माझ्या अंगावर काटे होते जेव्हा मी पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचली या गोष्टीची. आणि येस, आता मी म्हणजे ते एनॅक्ट करायला पण जाणारच आहे, जसं पाऊस थांबला की आम्ही सुरू करू शूट. सो मेंटली तर मी खूप प्रिपेअर केलेलं आहे की कुठल्या पॉईंटला तो कसा बिहेव करेल, कसा त्याचा तो डान्सचा एक एक वेगळा विक्षिप्त जो नृत्य असेल तो बाहेर येईल. सो बऱ्याच गोष्टींची ही पूर्वतयारी आहे बऱ्याच दिवसांची. सो let's see, आता तो चांगल्या प्रकारे बाहेर यावा हीच इच्छा.
किती एक्सायटेड आहे
<laughs> मी खूप एक्सायटेड आहे. आम्ही तर इनफॅक्ट सकाळपासून एक्सायटेड आहे, पण आपले जे इंद्र महाराज आहेत <laughs> ते अजून आम्हाला हेल्प करत नाही आहेत हा सिक्वेन्स शूट करायला. सो मे बी आता I think मला आताही कळलं की आजही होऊ शकणार नाहीये, तर मे बी आता उद्या सकाळीच करायला लागेल. पण जेव्हा कधी होईल तो स्क्रीनवर तुम्हाला बघायला डेफिनेटली मजा येईल.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.